Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन. खासदार सुजय विखे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण. महाराजांच्या भव्य पुतळ्याने वेधले लक्ष. शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. स्वास्तिक चौक येथील जनजागृती मित्रमंडळ ट्रस्टच्या वतीने सिंहासनावर विराजमान शिवाजी महाराजांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्यास खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणेने परिसर दणाणून गेला होता. प्रारंभी जुने बस स्थानक येथील शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख दिलीप सातपुते, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, आकाश कातोरे, माजी महापौर शीला शिंदे, नगरसेविका अश्विनी जाधव, शहराध्यक्ष ॲडव्होकेट पुष्पा येळवंडे, सलोनी शिंदे, तृप्ती साळवे, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हा प्रमुख ओमकार शिंदे, आशिष शिंदे, अमोल हुंबे, पोपटराव पाथरे, आनंद शेळके, पवन कुमुटकर, विजय चव्हाण आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी महाराजांना पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र असं अभिवादन केलं आणि दुपारी चार नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एस टी स्टँड जवळील अश्वारूढ पुतळ्याला देखील या ठिकाणी आम्ही सगळे शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करणार आहोत आणि मोठ्या संख्येने अनेक वाद्य, घोडे त्या ठिकाणी तुता याचे आपले बँड असे अनेक वाद्य, पारंपरिक वाद्य आम्ही त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आम्ही हा उत्सव आज जयंतीनिमित्त साजरा करणार आहोत.
शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं आताच आम्ही शिवाजी पुतळ्याला हार घालून महाराजांचे आशीर्वाद घेतलं आणि महाराजांचे जे हिंदुत्वाचे विचार पूर्ण संपूर्ण हिंदुस्थानात काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आज महाराजांचे विचार, हिंदुत्वाचे विचार आज मोदी साहेब पुढे नेतात. म्हणून आज महाराज होतो म्हणून आज आम्ही आमचं हिंदुस्थान आज दिसतोय. हिंदुत्वाचे विचार आम्ही पुढे घेऊन जातात. त्यांचे विचार आणि त्यांचे आचार, त्यांचे विचार आचरणात जाण्यासाठी आम्ही काम करतो, शिवसेनेचं काम करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये भावी पिढींना पण त्यांचे विचार मिळाला पाहिजे. आणि अशा पद्धतीने ज्या काळात साडेतीनशे तीनशे सत्तर वर्षापूर्वी हे महाराजांनी केलं महाराजांनी जे पराक्रम केले मुघलांच्या विरोधात, आज असेच वेळ आलेले आहे. या देश वाचवण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना महाराजांचे विचार घेऊनच काम करावं लागणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.